नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी.
दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे Koyna जलाशयाचं, कोयना माईचं ओटी पूजन करून या ठिकाणी ओटीभरण आपण केलेलं आहे. एकशे तीन टी एम सी आज पाणीसाठा आहे आणि लवकरच तो पूर्ण क्षमतेनं म्हणजे एकशे पाच टी एम सीपर्यंत जाईल. मी निसर्गरायाचा आभार मानतो, त्याचं वंदन करतो, कोयना माईच्या चरणी नतमस्तक होतो की भरपूर पाणीसाठा आज Koyna जलाशयामध्ये आहे. दोन तीन राज्यांची तहान भागवणारा हा प्रकल्प आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून आपण कोयना माईकडे पाहतो. आज पूर्ण क्षमतेनं पाणीसाठा झालेला आहे आणि पाठीमागं दोन महिने आपण वेळोवेळी यातनं विसर्गसुद्धा केलेला आहे. मी कोयना माईची अशीच कृपा महाराष्ट्रावर राहावी, पाण्याचं संकट महाराष्ट्रावर येऊ नये अशी कोयना माईच्या चरणी प्रार्थना करतो.